नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज घाईघाईत मी निघालेले आहे आईकडे, कारण मला आहे उद्या सकाळ सकाळीच मेकअपची ऑर्डर. सो उद्या सकाळी उठण्याऐवजी मी रात्रीच घरी चाललेली आहे. पटापट रात्री जेवण केलं आणि प्रतीकने मला स्टेशनवर सोडवलं. आणि घरी आल्यावर बघा चिकूनी किती छान welcome केलं आहे. तो खूप जास्त एक्सायटेड होता मला बघून आणि मी सुद्धा त्याला बघून खूप जास्त हॅपी आणि एक्सायटेड होती. आणि आता मी चाललेली आहे दीदीकडे, कारण मावशीची मुलगी येणार आहे. आम्हाला थोडं डान्स प्रॅक्टिस करायचं आहे. सो दीदीला तर माहीत नाही आहे की मी आली आहे म्हणून.
सो गाईज, इकडे माहीत नाही आहे दीदीला मी आली आहे. मी ॲक्च्युली नव्हती येणार, पण उद्या सकाळीच्या ऐवजी मी आत्ताच आली आहे रात्री. सो आता जाऊन तिला surprise देऊयात आणि तिची रिॲक्शन बघूयात. व्हिडिओमध्ये दिसली मी?
हा.
कुठे दिसली मी तुला?
व्हिडिओ.
हो, कशातल्या व्हिडिओमध्ये दिसली?
तू तुझा लेट किती छान होता.
ड्रेस छान होता म्हणजे बाबू गती.
मला तुझा खूप लेट आवडला.
ओले बापले छोनो.
मला पण असं नवीन वाला दे दे ना.
दिला तुला मी. मला पादे जा आता.
तुमची चिकू आहे का?
चिकू झोपलाय.
नाही कोण घरात, चल.
गाईज, इथे माझा सगळ्यात मोठा पोपट झालाय.
पोपट झाला, येस.
मला वाटलं दीदी घरात असेल, पण दीदी घरात नाहीये.
ही आली प्रँक करायला.
येस.
पोपट प्रँक करायला आली ना, तर पचका झाला पक्का मोठा.
ऋतुजा पण नाही का?
दोघी नाही आहेत.
तू खोटं बोलली का म्हणजे येणार नाही?
मी दीदीकडे गेली, दीदीला surprise दिला, त्या घरातच नाहीयेत.
हा, ती नाहीये, कारण की मी तिला फोन केला.
हम्म, मग आता तुला तरी तुला तरी surprise.
मी तिला फोनवर मगाशीच विचार.
इथे आमची आयुष गेम खेळतोय.
तर आत्ताच आम्ही सगळे मावशीकडून घरी आलो आहेत आणि आम्हाला थोडी भूक लागली आहे, त्यामुळे आईने आम्हाला खाण्यासाठी पॉपकॉर्न बनवलेत. सो आता पॉपकॉर्न खाऊन आम्ही झोपू आणि आता भेटूयात उद्या सकाळी.
श्री गणेश.
पागल आहे का ऋतुराज? तू कचरा काढणार आहेस?
हा,
हे काढणार आहेत, हे कचरा काढणार आहेत. माझ्या लग्नात नव्हते म्हणून माझ्या डोक्यावर अक्षता टाकतोय.
पसारा एवढा काही झालाच नव्हता, पसारा आवरा.
हा, ऋतुराज, ऋतुराज.
ए बास ऋतुराज बास, कचरा काढायचा आणि पकड त्याला.
नाही का ती ती देवी बघ कशी त्रिशूल घेऊन असायची, काय का ती?
राधे मा.
राधे मा, राधे मा, राधे मा झाली.
बघा, उद्योग केलेला आहे तर साफसफाई पण आपणच करायची. नीट नीट काढ कचरा.
येतो आला.
ऋतुराजचा कचरा बघा येतोय. त्या कचऱ्या झाडू सोबत तो परत मागे कचरा नेतोय. झाडूशी तर मस्ती नाही करायची. प्रीतीताई.
अच्छा, म्हणजे कधी आले काय?
आता चालेल, जास्त वेळ नाही.
चीचा.
डेअरी करणार ना.
चीचा.
बबली वाली.
छोनुडी.
शांत बसते.
इथे वाव, अभ्यास अभ्यास बघा. पादे मला, पादे लवकर दे, लवकर दे ना.
डान्स प्रॅक्टिस नाही केली.
बघितली हिने अजून डान्स प्रॅक्टिस नाही केली आहे. कधी करणार आहे मग?
आता मी आईला बोलते बोलते गाणं सोड.
अच्छा.
सोडलंच नाही, सोडलं.
अशी करते मम्मी.
आज सोडलं, काय सोडलं, काय जाते.
अच्छा, मग आता तू उद्यापासून प्रॅक्टिसला लाग मग आणि एकदम भारी डान्स कर मग. करशील ना भारी? मग आता पाच.
एक माझं एकटीचं, एक सगळ्यांचा.
अच्छा, surprise सांगून दिला आता.
मी येऊ का?
पण गाणं नाही.
नाही, मी येऊ?
surprise सांगितलं पण गाणं नाही सांगितलं ना, बरोबर आहे.
चल.
तो चल वाला मामला आलाच नाही इथे. तिला आणायची ना.
हिला नाही आता, हिला.
दे ना, दे
हिला नाही आता.
गुदुडी.
ए त्या शा- शावीला घेऊन जाते का तू?
टाटा, बाय बाय. वा, त्याने केली स्वतःला जागा. चलो बाय बाय प्रीतीताई, बाय.
चला ताई, बाय.
मग त्या पिशवीत टाक ना.
शी प्रीती नाही, माझी कामोठ्याची पिशवी आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यासाठी दीदीने आम्हाला सगळ्यांना घरी बोलवलं आहे ते म्हणजे डान्स प्रॅक्टिस करायला. स्वतः मी इथे सगळेजण डान्स प्रॅक्टिस करतोय, कारण दीदीच्या लग्नाला अगदीच दोन आठवडे उरलेले आहेत. सो इथे आमची डान्स प्रॅक्टिस छान सुरू आहे, तुम्ही व्हिडिओत बघू शकताय. आणि आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.